नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तर नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ज्या व्यक्तीने ज्या शेतकऱ्याने कर्ज उचललेलं आहे त्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले आहे, अशी घोषणा आपले कलेक्टर राहुल कर्डिले साहेब यांनी केली आहे. पुढे आपण त्यांच्या परिपत्रक पाहणार आहोत. त्यांचे काय परिपत्रक आलेले आहे ते चला पाहूया. जिल्हा माहिती कार्यालय नांदेड. नांदेड जिल्ह्यातील भूविकास बँकेचे पाच हजार एकशे सहा शेतकऱ्यांचे कर्ज माफ. दिनांक चार फेब्रुवारी रोजी नांदेड जिल्ह्यातील भूविकास बँकेचे एकूण पाच हजार एकशे सहा कर्जदार शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील भूविकास बँकेचे कर्ज बोजाची नोंद कमी करण्याबाबत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी नुकतेच दोन फेब्रुवारी रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात त्यानुसार जिल्हास्तरीय संबंधित सर्व तहसीलदार व तालुक्यातील एकूण पाच हजार एकशे सहा थकबाकीदार शेतकऱ्यांच्या याद्या देऊन सदर शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील उतार्यावरील भूविकास बँकेचे भूतरण बँक भूविकास बँकेचे महाराष्ट्र राज्य सरकारी ग्रामीण विकास बँक मारिया मुंबई कर्ज बोजाची नोंद कमी करण्याबाबत तसेच यासाठी तालुकास्तरीय मंडळ मंडळावर कॅम्प आयोजित करण्यात कर्ज बोजा नांदेड जिल्हा सरकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय बँक भूविकास बँक नांदेड यांच्या माध्यमातून दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आदेशान्वये नोंदणी रद्द झाली असून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने निर्गमित एल डी पी क्रमांक दहा पंधरा परिपत्रक क्रमांक अठ्ठावीस शिक्काना शिकना सात स दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये राज्यातील सर्व सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय विकास मार्या मुंबई शाखे भूविकास बँक जिल्हा सहकारी व जिल्ह्यात भूविकास बँक कर्ज घेतलेल्या सर्व पूर्ण शेतकऱ्यांचे कर्ज पूर्णतः माफ झाले आहेत. भूतरण भूतरण भूविकास बँक महाराष्ट्र राज्य सरकारी ग्रामीण व मार्या बँकेचे सभासद असलेल्या संबंधित सहाय्यक ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांच्याशी महाराष्ट्र शासनाच्या झालेल्या कर्जमाफी बोजाची नोंद कमी करण्यात खात्री करावी. याबाबत कार्यालय तसेच तालुका सहकारी निबंधक राहतील. धन्यवाद.